मला म्हणायचे संग्राम निर्णय घे, पण तरीही मी काँग्रेसमध्येच राहिलो, पण आता नाही, असं म्हणत संग्राम थोपटेंनी काँग्रेसवर जोरदार हल्लाबोल केला आहे.
विखे पाटील साहेब विधिमंडळामध्ये असल्यानंतर मला वारंवार सांगायचे, अरे संग्राम निर्णय घे, निर्णय घे, निर्णय घे. आमचे जयकुमार गोरे सांगायचे, राहुल दादा सांगायचे, अनेक भारतीय जनता पार्टीतले सर्व प्रतिष्ठित पदाधिकारी मला सातत्यानं सांगायचे, पक्षाची ताकद मिळो न मिळो तळागाळापर्यंत काँग्रेस रुजवण्याचं वाढवण्याचं प्रामाणिक काम आम्ही त्या निमित्तानं केलं. आज खरं तर पूर्वीचे दिवस आठवल्यानंतर आजचा निर्णय घेतल्यावर थोडंसं वाईट वाटतंय, कारण की पूर्वीच्या काळामध्ये आम्ही जो पक्ष तळागाळामध्ये वाढवला, परंतु नाईलाजानं आज या निर्णयाप्रत आम्ही या ठिकाणी येऊन बसलेलो आहोत.